कांदे विकायला आले का?
मग पुण्य नाही भाऊ, दोन छोकरे ते दोन घरी.
का बरं? हा का? मुलगा नाही का तुम्हाला?
नाही.
तुम्ही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या फार्मसेट या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आठ August दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजच्या आवके ग्राउंडवरती चार लाईन या ट्रॅक्टरच्या दोन शेड पॅक आहे. पहिल्या शेडमध्ये पिकअप आणि दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टर आणि उर्वरित पिकअपची पण आवक आहे. आवक मापात आहे मित्रांनो, आवक जवळपास सहाशे ते सातशेमध्ये. बाजारभावाची काय परिस्थिती आणि बांगलादेश बॉर्डरची काय परिस्थिती मित्रांनो, कधी निर्यात चालू होईल आणि कधी बाजारभावात बदल होईल, एवढंच आपल्या आपल्या शेतकरी बांधवांना आणि मला पण उत्सुकता लागली. पण मित्रांनो जाणून घेऊ, जर बाजारभाव कितीने वाढतील, बाजारभाव जर बांगलादेश पण चालू झाले तर बाजारभाव कितीने वाढतील याचा पण आपण आढावा घेऊ मित्रांनो. तर बाजारभावाची परिस्थिती आजची काय आहे जाणून घेऊ. जर आज पण बाजारभाव थोडंसं उचलला असेल तर शंभर टक्के मित्रांनो बाजारभाव थोडे तेजीच्या दिशेने जातील असं एक अंदाज आहे. तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव बघायला मिळणार आहे. चॅनलला कनेक्ट राहा, एक लाईक करत जा मित्रांनो, कमेंट करत जा. तुमच्या काही म्हणजे तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट करत जा मित्रांनो आपल्या कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. आज कांदा बाजारभाव थोडा बदल आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार तुम्हाला काय बदल झालाय ते बघायला मिळेल कांद्यामध्ये. याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज कांदा आहे. काय भाव गेले माऊली?
तेराशे नव्वद.
तेरा नव्वद, चौदाशेला दहा रुपये कमी. कुठले कांदे?
इकडे पिंपळगावचे.
ठीक आहे.
चौदाशे एक.
चौदाशे एक का वीस?
एक एक चौदाशे
दोन रुपये. कुठला आहे कांदा? ठीक आहे, चौदाशे दोन रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. निळवंडी. हा किती गेला?
चौदाशे दोन.
हा चौदाशे दोन रुपये गेला. ओके, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी. दादा काय भाव गेले रे? तेराशे पंच्याऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? देवपूर. जोपूळ.
चौदाशे एकवीस.
चौदाशे एकवीस रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, एक हजार चारशे एकवीस रुपये. कुठले आहे दादा? जवळक्याचा कांदा आहे, चौदाशे एकवीस रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, गुलाबी कलर मध्ये पावडर आहे थोडी कांद्याला. माऊली किती गेला आज? तेराशे नव्वद रुपये गेला. काय परिस्थिती आहे आजची मार्केटची? चमकलं थोडस. काय वाटतं मार्केट वाढेल का नाही आता?
वाढायला तर पाहिजे नाही तर मरून जातील ना लोक.
बरोबर आहे, अवघड परिस्थिती आली.
अवघड परिस्थिती आहे.
ठीक आहे, याच्या आधी तुमचा कमी केला होता ना मागच्या?
बाराशे अकराशे.
ठीक आहे, आजची थोडी बरी आहे परिस्थिती. उद्या सुट्टी असल्या कारणाने का? हा, उद्या सुट्टी मार्केट.
मग आता थोडी खाऊ जाते ना.
बरोबर, ठीक.
ओके.
किती गेला माऊली?
तेराशे साठ.
तेराशे साठ रुपये, एक हजार तीनशे साठ. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी. कुठले आहे दादा कांदा? चिंचखेड. माऊली काय भाव गेला?
तेराशे ऐंशी.
तेरा ऐंशी रुपये, एक हजार तीनशे ऐंशी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज, मीडियम साईज. गावठी माल आहे मित्रांनो, कोकणीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये एक पन्नास प्लस साईज आहे सगळी. दादा किती गेला? हो,
सोळा सहासष्ट.
सोळाशे सहासष्ट. कुठला आहे कांदा? सुळे. सुळे, ठीक आहे. हा किती गेला?
अठराशे.
ओ पावती दाखवा.
अठराशे
अठराशे बत्तीस. कुठला आहे कांदा? सुळ्याचा आहे. ठीक आहे, अठराशे बस बत्तीस रुपये. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये साईज, कलर, क्वालिटी बघू शकता मित्रांनो. अठराशे बस बत्तीस रुपये. किती गेला हो काका? पंधराशे. कुठला आहे कांदा? अकराळ्याचा कांदा आहे, पंधराशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार पाचशे रुपये अकराळे. बाराशे साठ. Medium size, average quality. Quality बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी, बाराशे साठ रुपये. माऊली किती गेला हो?
लेना अच्छा है, एक नंबर ये.
चौदाशे ऐंशी रुपये, एक हजार चारशे ऐंशी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे. चौदाशे ऐंशी, पंधराशे वीस रुपये कमी. कुठले काका? किती गेला हो काका? एक हजार दहा बारा, एक हजार बारा. रिजेक्शन मध्ये मित्रांनो, एक हजार बारा रुपये. किती गेला दादा?
तेराशे एकाहत्तर.
सत्तर, तेरा एकाहत्तर, तेराशे एकाहत्तर रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्ये कांदा आहे, मीडियम साईज कांदा आहे. शिंदे का?
हा, शिंदे.
शिंदे दिगर.
हा.
ठीक. तेरा तेराशे एकाहत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज आहे. साकोरे. किती गेला काका? तेराशे एकसष्ट रुपये. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे, तेराशे एकसष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, तेराशे एकसष्ट रुपये ॲव्हरेज माल. किती गेला माऊली? तेरा बासष्ट. कुठला आहे कांदा? पिंपळगावचाच कांदा आहे, तेराशे बासष्ट रुपये. काय गेली खाद?
सातशे रुपये.
सातशे रुपये रिजेक्शन. ठीक. किती गेला हो माऊली? तेराशे चाळीस रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज मध्ये. कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडा रिजेक्शन मध्ये, तेराशे चाळीस. कुठला आहे कांदा? दोन गाव. माऊली किती गेला? तेराशे अडुसष्ट, तेराशे अडुसष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार तीनशे अडुसष्ट. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. ठीक. चिंचखेड. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, ड्राय माल आहे. साईज आहे याची चाळीस पंचेचाळीस पासून तर पंचावन्न पर्यंत साईज आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा? कुठला कांदा आहे? कारसूलचा कांदा आहे, चौदाशे एक रुपये.
हो, किती गेला माऊली?
चौदाशे अकरा.
चौदाशे अकरा. कुठला कांदा आहे काका? ठीक आहे, चौदाशे अकरा रुपये. मीडियम साईज, क्वालिटी चांगली. काय परिस्थिती बाबा आजची? काय वाटतं मार्केटची परिस्थिती?
आज थोडी सुधारणा आहे ना.
आज बरं आहे थोडं, असं तरी वाढायला पाहिजे थोडं थोडं, नाही तर काय हजार बाराशे मध्ये चालले होते, अवघड होते.
राहायला पाहिजे. शेतकऱ्याची काय अवघड आहे.
कुठले तुम्ही?
शिरवाडी होईल.
शिरवड्याचे. ठीक आहे, चाल, ठीक, धन्यवाद. किती गेला वा?
चौदाशे एक्कावन्न.
चौदा एक्कावन्न. कुठला कांदा आहे?
दिंडोरी.
दिंडोरीचा कांदा आहे मित्रांनो, साडे चौदाशे रुपये. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, कलर बघू शकता कांद्याचं. बियाणं कोणतं होतं दादा हे?
स्वरा समृद्धी.
कसं काय कांदे अजून परिस्थिती चाळीमध्ये?
कांदा चांगले अजून आहे आपलं पाच सहा सात ट्रॅक्टर माल आहे अजून.
ठीक आहे, चालतं.
तेराशे.
पूर्ण तेराशे रुपये ॲव्हरेज मीडियम साईजमध्ये कोकणी माल आहे मित्रांनो, तेराशे रुपये. आणि कुठलं आहे?
हायब्रिड काय?
नाही नाही कुठले?
अंबिका वजर.
अंबिका ओझर, तालुका कळवण.
कळवण.
मित्रांनो, पिकअपमधील कांदा निलाव चालू झालाय. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. आजची गोल्टा क्वालिटी, मीडियम क्वालिटी आणि सुपर क्वालिटी सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील. कोणत्या क्वालिटीला आज बाजारभाव चांगला आहे ते पण तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय भाव गेले?
हे गेले बाराशे ऐंशी.
बाराशे ऐंशी रुपये. ठीक आहे, ॲव्हरेज माल आहे, बाराशे ऐंशी रुपये गेला. कुठले दादा?
माखाड
काय परिस्थिती आहे आज मार्केट?
आजची मार्केटची परिस्थिती थोडी बरी वाट राहिली आज. दोन दिवसाच्या तुलनेत आज बरी वाट राहिली बुवा.
थोडी बरी आहे. ठीक आहे, चालतंय. दादा काय भाव गेले?
तेराशे ऐंशी.
तेरा ऐंशी, तेराशे ऐंशी रुपये, चौदाशेला वीस रुपये कमी.
बारा पंच्याऐंशी.
बाराशे पंच्याऐंशी रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज मध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठले काका?
बहादुरी.
तिसगाव बहादूर आहे. ठीक. पावली तेराशे चौदा, तिसगावच का?
तेराशे चौदा.
बहादुरी.
तेरा पंच्याऐंशी.
तेराशे पंच्याऐंशी. कुठला आहे कांदा?
आजीचा आहे देपूर.
तुमची का आजी? कुठले आजी?
देवपूर.
देवपूरचे
हा.
का हो? तुम्ही कांदे विकायला आले का?
मग पुण्य नाही भाऊ, दोन छोकरे ते दोन घरी.
का बरं? हा का? मुलगा नाही का तुम्हाला? तुम्ही एकटाच आहे मग घरी?
हा.
ठीक आहे, ओके. काय भाव गेले मग आज?
तेरा पंचवीस.
भाव किती गेले? तेरा किती गेले? तेराशे पंच्याऐंशी काहीतरी जाईल.
हा.
ठीक आहे, चालतंय. तेराशे पंच्याऐंशी रुपये गेले का मावशीचे, आजीचे? देवपूरचे आहे ना?
हा.
काय आडनाव तुमचं?
काशी.
काशीद आहे का?
हा.
ठीक आहे, देवपूरचे काशीद आजी आहे मित्रांनो. मार्केटला कांदे घेऊन आले, त्यांचा कांदा बघू शकता. तेराशे पंच्याऐंशी, तेरा पंच्याऐंशी ना दादा? ठीक आहे, चालतंय. चौदाशे बावीस रुपये हा जाईल मित्रांनो. सुपर क्वालिटी कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठले दादा?
पंचकेश्वर.
पचकेश्वर गेले काका.
बाराशे बाराशे ऐंशी.
बारा बारा ऐंशी. कुठला कांदा आहे? पचकेश्वरचाच कांदा आहे. ॲव्हरेज माल आहे, बाराशे ऐंशी रुपये. पावली काय भाव गेलो?
चौदा पस्तीस.
चौदा पस्तीस. कलर चांगला आहे मित्रांनो कांद्याला, चौदाशे पस्तीस रुपये. कुठले काका?
नाही तर
नाही तळे. बियाणं कोणते आहे?
ये ना आपलं सोळा
बर, काय भाव गेले?
नाही गाडी आहे चौदाशे ऐंशी.
चौदाशे ऐंशी रुपये. हा पण डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे, मीडियम साईज मध्ये चाळीस पंचेचाळीस प्लस, चौदा ऐंशी रुपये, पंधराशे वीस कमी नाही तळे. किती गेला हो दादा?
चौदाशे छत्तीस.
चौदा छत्तीस. कुठला कांदा आहे?
कारसूळ.
कारसोळचा कांदा आहे, चौदाशे छत्तीस रुपये. बियाणं कोणतं आहे माऊली?
घरगुती.
घरगुती. सोळाशे टॉप मारला भाऊ आज, सोळाशे पंचवीस, सव्वा सोळा रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. वड आपलं रानवड ना, रानवडचा कांदा आहे.
हा,
बियाणं कोणतं आहे माऊली?
याला
काय परिस्थिती आहे आजची मार्केटची?
मार्केट आज आज बरं वाटतंय, फरक आहे आज.
थोडं बरं आहे, नसल्यापेक्षा बरं आहे भाऊ. ठीक आहे, चालतंय. काय भाव गेले काका दादा? चौदाशे चाळीस. कुठला आहे कांदा? कांदाळाचा कांदा आहे, चौदाशे चाळीस. ठीक. दादा किती गेले हो? आहे का नाही?
तेराशे छप्पन.
तेराशे छप्पन रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये एक हजार तीनशे छप्पन रुपये. कुठले दादा? काय हो गेली दादा गोल्टी? नऊशे रुपये. ठीक आहे, गोल्टी नऊशे रुपये. कुठले दादा?
खेरवाडी.
चौदाशे एक. कुठला कांदा आहे? चौदाशे एक्कावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, चौदाशे एक्कावन्न रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटी, चौदाशे एक्कावन्न. कुठले दादा? दादा
चौदाशे नव्वद.
चौदा नव्वद. कुठला कांदा आहे?
करंजी.
करंजी देवस्थान. ठीक आहे, दाखवा. चौदाशे नव्वद रुपये. माऊली किती गेला?
तेराशे.
तेराशे एक. कुठला कांदा आहे?
तामसवाडी.
तांबसवाडीचा कांदा आहे, तेराशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे. किती गेली दादा गोल्टी? काय गेली?
नऊशे.
नऊशे रुपये. गावठी गोल्टी नऊशे एक रुपये गेली. क्वालिटी बघू शकता. कुठली गोल्टी? बाराशे नव्वद रुपये. कुठला कांदा आहे? पिंपळगावचाच कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, बाराशे नव्वद रुपये. काय भाव गेले काका? किती गेले माऊली? तेराशे ऐंशी रुपये. चौदाशेला वीस रुपये कमी राहिले, तेराशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, तेराशे ऐंशी रुपये. कुठले काका? वडाळी भुई. किती गेला हो दादा? पंधराशे नव्वद. सोळाशेला दहा रुपये कमी राहिले. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कुठला कांदा आहे?
निपाड शिवरे.
शिवऱ्याचा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं होतं माऊली?
अनुराधा.
हा, अनुराधाचं बियाणं आहे. ठीक आहे, अनुराधाचं बियाणं. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजार जे चालू आहे आज मित्रांनो, ते जवळपास ते बारा रुपयापासून चालू होते, तेच मला आज साडे तेरा रुपयापासून तर पंधरा रुपयापर्यंत सरासरी जाऊ राहिले. सुपर क्वालिटीचे जे कांदे मित्रांनो सोळा सतरा अठरा रुपयापर्यंत आतापर्यंत बघायला मिळाले. आज कांदा बाजारावर थोडा सुधार बघायला मिळाला मित्रांनो. उद्या रक्षाबंधनची सुट्टी आहे, त्याच्यामुळं सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यावी. चॅनलला कनेक्ट राहा दररोजच्या अपडेटसाठी. धन्यवाद.